सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अयोध्येतील रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा क्षण Nashik च्या काळाराम मंदिरात याची देही याची डोळा सर्व रामभक्तांनी अनुभवला. प्राणप्रतिष्ठेचा क्षण जसा जसा जवळ येऊ लागला तसतशी रामभक्तांमधील उत्कंठा ही शिगेला पोहोचली होती. ढोल ताशांचा गजर, त्यासोबत घंटांसह झांजांचा तुफान नाद, डमरूंच्या तालावर शंखनादांचा गजर, घोषणांच्या सातत्यपूर्ण जयघोषात रामलल्लांची मूर्ती पडद्यावर दिसता क्षणी हजारो कंठांमधून एकाच वेळी जय श्रीराम, सियावर रामचंद्र की जय, जय सीता राम सीतांचा वारंवार जयघोष करत भाविकांनी अयोध्येतील रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापनेचा क्षण Nashik मध्ये अनुभवलाय. काळाराम मंदिरासह संपूर्ण परिसर हे भगवमय झेंडे आणि भगव्या पिवळ्या रंगांच्या झेंडूंच्या माळांनी फुलून गेलाय. गळ्यात भगवी उपरणी, डोक्यावरती भगव्या टोप्या आणि मुखात रामनामाचा गजर करत हजारो भाविक शिस्तबद्धपणे रांगांनी मंदिरात दर्शनासाठी दाखल झाले होते. संपूर्ण परिसरात काढण्यात आलेल्या आकर्षक आणि रंगीबेरंगी रांगोळ्यांनी हा राम मंदिर सोहळा मोठ्या प्रमाणात भाविकांचं लक्ष वेधून घेत होता. मंदिरांच्या परिसरातील प्रत्येक कोपऱ्याला आणखी बाराखडीला देखील फुलमाळांनी सजवण्यात आली होती. मंदिरात येणाऱ्या प्रत्येक भाविकांच्या माथ्यावर अष्टगंध चंदन मिश्रित तिलकांचा टिळा लावण्यात आला होता. काळाराम मंदिराच्या आतील भागात देखील फुलांसह नव्यानं आलेल्या द्राक्षांची आकर्षक अशी सजावट करण्यात आली आहे. त्यामुळे मंदिरांच्या गाभाऱ्यात प्रत्येक ठिकाणी प्रवेश करणाऱ्या भाविकांचे मन हे उत्फुल्ल आनंदानं भरून जात होतं. झेंडूंच्या माळासह भाविकांच्या प्रफुल्लित चेहऱ्यांनी Nashik च्या काळाराम मंदिरात अयोध्येतील रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापनेचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला. जय श्रीराम, सियावर रामचंद्र की जय अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. दुपारच्या 12 वाजेच्या सुमारास नेहमीप्रमाणे ढोल वाद्यांच्या नगारे वाजू लागले. मंदिरांच्या गाभाऱ्यात सुरू असलेली आरती पूर्ण होऊन पडदा बाजूला सरकता जणू राम जन्मोत्सव असल्याचा उत्साह यावेळी भाविकांना पाहायला मिळाला. काळाराम मंदिर परिसरात लावण्यात आलेल्या स्क्रीनवर हा सोहळा प्रत्यक्ष पाहण्यासाठी देखील भाविकांची प्रचंड गर्दी जमली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रतिष्ठापना होऊन ज्या क्षणी मूर्तीचे पूर्ण रूप स्क्रीनवर दाखवण्यात आले त्याच क्षणी श्रीरामनामांच्या प्रचंड जयघोषासह स्क्रीनवरील मूर्तीचा पदस्पर्श करण्यासाठी देखील स्क्रीनवर मोठ्या प्रमाणात झुंबड उडाल्याचं देखील पाहायला मिळालं.
आज आमच्या पूर्वजांनी काही पुण्य केली असेल म्हणून हा सोन्यासारखा दिवस आज आम्हाला बघायला मिळालेला आहे. आज प्रभू रामचंद्र सुमारे 500 वर्षांनी आज अवतरलेले आहे अयोध्या भूमीत. एक आमचा एक खारीचा वाटा का होईना, त्यानिमित्ताने आज आम्ही सगळ्या मित्र परिवारांनी 1001 लाडू वाटप हा एक संकल्प आमच्या मनात होता. एक खारीचा वाटा का होईना आमचं एक त्यामागचे योगदान आहे, कारण जे बलिदान आमच्या पूर्वजांनी दिलेलं आहे, जे आमच्या बांधवांनी दिलेलं आहे, ते बलिदानला आम्ही एक काहीतरी छोट कृत्य म्हणून आम्ही आज हे छोटीस वाटप करत आहोत.
एकंदरीतच संपूर्ण काळाराम मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात रामभक्तांनी आज दिवसभरापासून गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.
परिस्थितीला शरण न जाता परिस्थितीवर मात करणारे कार्यसम्राट माननीय श्री प्रकाश लोंढे साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त PL group Maharashtra राज्य. परिस्थितीला शरण न जाता परिस्थितीवर मात करणारे कार्यसम्राट माननीय श्री प्रकाश लोंढे साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त PL group Maharashtra राज्य.